आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमः.
पुत्रा, हे कसलं अनुष्ठान आहे?
अनुष्ठान पूर्ण होईपर्यंत मेघनाद मौन धारण करून असेल. तुमच्या पुत्रानं कुलदेवी निकुंबलाला सिद्ध करून 7 यज्ञांचं अनुष्ठान केलं आहे. अग्निष्ट होम, अश्वमेध, बहुसुवर्णक, राजसूय, गोमेध, त्याचप्रमाणे वैष्णव यज्ञाची दीक्षा घेईल तो. याचं अनुष्ठान प्रत्येकाला संभव नाही आहे. महेश्वर महादेवाला प्रसन्न करून अनेक वर प्राप्त करेल. इच्छेनुसार चालणारा दिव्य रथ, तामसी नावाची माया, अमोघ बाणाने भरलेले 2 भाते, अजेय धनुष्य, शत्रुनाशक प्रबल अस्त्र तुमच्या पुत्राला प्राप्त होतील. नंतर दाही दिशांमध्ये तुमचा पुत्र इंद्रजीतचा सामना कोणीही करू शकणार नाही दशानन.
मृत्यू?
हो, मृत्यू, इंद्रजीतचा मृत्यू.
<laughs> मृत्यू, मृत्यू तर माझी दासी आहे. ती इंद्रजीतला कसे मारू शकेल?
महाराज रावण, इंद्रजीतला मृत्यूनं नाही मारलं, आपल्या अहंकारानं मारलं आहे. आपण आपल्या बळाने आणि पराक्रमानं काळाला तर बांधलं होतंच, परंतु आपल्या कामाला आणि अहंकाराला बांधू नाही शकलात. आज त्याच काम आणि अहंकाराच्या कारणानं आपण पावला पावलावर हरत आहात. अहंकारच आपल्या विनाशाचं मूळ आहे. त्याच अहंकारानं आपल्या चेतनेला अशा प्रकारे लुप्त करून टाकलं आहे. या वेळेस आपल्याला आपल्या मुलाच्या मृत्यूवरही विश्वास बसत नाहीये. आपले कान ऐकत आहेत, आपला आत्माही जाणतो आहे की अंतिम मुलगा रणभूमीत मारला गेला आहे, परंतु आपला अहंकार याला मानायला तयारच नाही आहे की महाबली मेघनाद मेला आहे.
नाही, हे खोटं आहे, खोटं आहे.
तुम्ही सर्व माझे सेनानी नाही, शत्रू दलाला मिळून छद्मवेशात षडयंत्र रचून माझं मनोबल कमी करायला आलात, माझं मनोबल कमी करायला आलात. परंतु मी अशा प्रकारे नाही तुटणार, नाही तुटणार, नाही झुकणार. मी तुम्हा सर्व लोकांची मुंडकी कापून टाकीन, कुणी असो. मी तुम्हा सर्वांना मृत्यूदंड देईन, मृत्यूदंड, तुम्हा सर्वांना मृत्यूदंड देईन.
मृत्यूदंड मलाही द्या महाराज, द्या, मला पण मृत्यूदंड द्या. आज मी ही मृत्यू मागायला आले आहे आपल्याकडे महाराज. आता जेव्हा लंकेत घराघरात कोपऱ्या कोपऱ्यात मृत्यूचे तांडव होत आहेत, तर मग मीच मृत्यूपासून वंचित का का आहे अजूनपर्यंत?
महाराणी मंदोदरी,
नका म्हणू राणी, नका म्हणू मंदोदरी. मी एक आई आहे, केवळ एक अभागी आई. तिच्या पदरातील फुलाला त्या बागेच्या माळ्याने आपल्या हाताने हिसकावून घेतलंय.
तू वेडी होत आहेस मंदोदरी.
वेडी मी नाहीये, वेडे तर आपण आहात लंकापती. आपल्या स्वार्थी इच्छाच्या आगीत एका एकाची आहुती देत आहात आपण. आज माझ्या कुशीतील अनमोल रत्नाला, माझ्या परमपराक्रमी पुत्र मेघनादाला आपल्या वासनेच्या ज्वालेत ढकलून दिलत आपण. आपल्याच हाताने आपल्या पुत्राचा बळी देणारे क्रूर पिता आहात आपण महाराज. आपण उत्सव करण्याचा विचार करत आहात ना? अवश्य, आजच उत्सव करण्याचा दिवस आहे. आज लंकेच्या राजवंशाचा शेवटचा कुलदीपकही विझून गेला. आज महाराज रावणाच्या अहंकाराच्या वेदीवर त्यांचा शेवटचा मुलगाही बळी गेला. हो, हा तर खरोखर उत्सव करण्याचा दिवस आहे. यमराजाच्या उत्सवाचा, मृत्यूच्या उत्सवाचा. आपल्या सर्व पुत्रांचे रथ आपल्या सर्व प्रजेत वाटून टाका महाराज. प्रजेमध्ये ज्या आयांची कूस उजाड झाली, ज्या स्त्रियांचे सौभाग्य नाहीच झालं, त्या सर्वांना आपल्या पुत्राचे रथ वाटून टाका. सर्व आया, सर्व विधवा स्त्रिया आपला जय जयकार करतील.
साजरा करा उत्सव.
प्रलाप बंद कर मंदोदरी. मेघनादाला कोणी नाही मारू शकत. कोण म्हणतो मेघनाद मेला आहे? कोण म्हणतो?
महाराज, आकाशात विजेप्रमाणे चमकणारा, मेघमंडलाप्रमाणे गरजणारा, शत्रू दलाबरोबर गुंजारव करणारा, लंकेच्या भिंतीशी धडकणारा जयनाथ ओरडून ओरडून सांगतो आहे की माझा मेघनाथ आता या धर्तीवर नाही राहिला. माझा इंद्रजीत आई आई बोलावणारा माझ्या मायेच्या पदराखाली आता कधीही नाही येणार, कधीही नाही येणार, कधीही नाही येणार.
काय म्हणालास? बिभीषणाचा राज्याभिषेक करून टाकला? शार्दूल, तू आपल्या डोळ्यांनी पाहिलंस?
हो महाराज, वानरांचे राजा सुग्रीव, युवराज अंगद आणि इतर सेनानायकांसमोर रामाने समुद्राच्या जळाने त्यांना अभिषेक केला आणि नंतर लंकेचा राजा म्हणून त्यांना राजतिलक सुद्धा केला.
एका भिकाऱ्यानं दुसऱ्या भिकाऱ्यास सांगितलं, मी तुला विश्वातले सर्वात मोठे राज्य प्रदान करतो. आणि दुसऱ्या भिकाऱ्यानं पहिल्यास म्हटलं, मी तुला तिन्ही लोकांचा भगवान बनवून टाकतो. वा रामा वाह! एका मायावीलाही आपल्या मायेच्या जाळ्यात टाकलंस. मानलं तुझ्या चतुराईला. आणि सुग्रीवालाही याच प्रकारे भडकवलं होतंस. मला तर त्या मूर्ख वानर सुग्रीवाचं हसू येतं, जो किष्किंधेचा वैभव विलास सोडून या वनवासींसोबत भटकत फिरत आहे.
आपण बरोबरच बोललात राजन. ram खूप चतुर आहे आणि त्याने विभीषणाचा राज्याभिषेक करून लंकेत एक दुफळी माजवण्याची युक्ती केली आहे. लंकेत जे लोक आपल्याशी सहमत नाही होणार, आज ते विभीषणाचे अनुयायी बनण्याचा विचार करतील. रामाने त्यांच्या मनात एक आशा उत्पन्न केली आहे की जसं सुग्रीवाला राजा बनवलं गेलं, त्याच प्रकारे एक दिवस विभीषणाही लंकेचा राजा बनवून टाकतील. रामाने एकाच चालीत आपल्या शत्रूंच्या मनात आशा आणि आपल्या अनुयायांच्या मनात शंकेचं एक बीज टाकलं आहे. या गोष्टीवर गंभीरतेने विचार करा महाराज.
आपण जे म्हणत आहात ते जर सत्य असेल तर आपल्याला आता काय करायला हवं?
माझ्या मते तर शत्रूवर आजच आक्रमण करायला हवं. होय महाराज, अजून तर ते ह्या विषयावर फक्त विचार विनिमयच करत असतील. युद्ध डोक्यावर येईल याचा त्यांना अंदाजच नसेल. शत्रू पुढे येण्या अगोदरच त्याला त्याच्या घरातच मारून टाकलं पाहिजे.
युवराज, क्षमा करा. हीच सगळ्यात मोठी चूकही ठरू शकते.
आपल्या सेनेचं जे बळ आणि शक्ती लंकेत आहे ती दुसऱ्यांच्या धर्तीवर जाऊन कधीच असू शकत नाही. आम्ही आपल्या शक्तीवर संशय नाही घेत, परंतु आपल्या घरात जे संरक्षण असतं ते शत्रूच्या घरात कधीच नसतं.
हो इंद्रजीत, सैनिकी शक्तीचा वापर इथं उचित नाही. आपल्याला कूटनीतीचा वापर करायला हवा. जर आपण नर आणि वानरांच्या या युतीला कशाही प्रकारे तोडू शकलो, त्यात फूट पाडू शकलो, आपण जर सुग्रीवाशी तह करून त्याला आपला बनवला तर
तर त्याचा हाच अर्थ होईल की आपण रामाच्या चतुराईला त्याच्या शस्त्राने उत्तर दिलं.
बस, मग राम, लक्ष्मण आणि बिभीषण तीन भिकारी एका आशाहीन जीवनासहित जगात भटकत राहतील. <laughs>